नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपण बनवतो आहे शेतामध्ये त्याच्या गोटा चिकन बनवतो आहे. त्यासाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे हे बा, आणि आपण नदीतले गोटे आणलेले सर्वसाधारण 1 किलोपेक्षा जास्त आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले. आपण शेतात असल्यामुळं 2 चमचे आलू लसूण पेस्ट, थोडेसे कढीपत्ता, हे कोथिंबीर, हे बा 1 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा MDH mutton मसाला, 1 चमचा एव्हरेस्ट मटन मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, गरजेनुसार मीठ आणि चवीनुसार तेल आणि 2 निंबू. आता आपण गोटे शेकवण्यासाठी ठेवूया. ते जे मुलं आलेले ते आपल्याला मदत करत आहे. आता जे गोटे घेतले ते आपण ते गरम करण्यास टाकूया. आता खड्डा खोदून घेतलेलं आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपण ते चिकन भाजून घेणार आहे. तेव्हा त्याच्यासाठी सागाचे पानं घेतलेले. सागाच्या पानाचं एक व्यवस्थित असं ते सागाचे पानं त्या खड्ड्यामध्ये बसेल असं एकमेकाला जॉईन करून घेतले. यात कुठल्या प्रकारच्या काड्या लावलेल्या नाही. हे बघा, खालून वरून तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे अशा प्रकारे जॉईन मारून घेतलेले ते एका एक लावून घेतलेले. आता हे आपण हे सागाचे पानं आहे ते खड्ड्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. म्हणजे आपल्याला जे आपल्यासोबत कामाला जे आलेले मुलं आहे आपल्याकडचे ते आपल्याला मदत करू लागतात. खाली असे पानाचे जमीन लेवला लावून घेऊया. आणि अजून एक दोन हां
दोन एकर.
तेव्हा परत आपण त्याला सागाच्या पानाची लेअर लावून घेऊ. लाल होऊ दे. आपण त्यामध्ये गोटे टाकले होते ते आपण जे गोटे लाल करण्यासाठी ठेवले होते लाल बुंद, ते अर्धा तासात आपले गोटे हे जाळावरती लाल होते. जे चिकन आणले हे 3 पाण्याने आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. ही बस शेतातली आपली पार्टी चालू आहे. आपल्यासोबत जे माणसं आलेले आहे ते तेव्हा आपण घेते 1 किलो चिकन आहे ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं तर चिकन एका ताटात टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण सर्व प्रकारचे मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, हळद, MDH mutton मसाला, एव्हरेस्टचा मटन मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला, हे सगळे मसाले आता चिकनला आपण चांगल्या प्रकारचे लावून घेऊया. आता कांदा टाकून घेऊया. 3 कांदे आपण मध्यम आकाराचे कापून घेतले होते.
हे टाक, हे टाक. बघ, कोथिंबीर टाकून घ्यायची आता त्याच्यामध्ये. निंबू काप. आपण जे आपल्याकडे जे माणसं आलेले ते आपल्याला मदत करताय बारी परिसरातील आपलं. हे बघा, असे प्रकारचे दोन निंबू पिळून घ्यायचे. त्यामध्ये आपण आता 2 चमचे तेल टाकून घेऊया. हे बघा, आपले जे गोटे होते ते आता लाल झालेले आहे. आपण ते विस्तावमधून काढून घेतो. दाखव रे. हे बघा, अशा प्रकारे गोटे एकदम लाल भाजून घ्यायचे. आता ते गोटे लाल भाजलेले आपण आता ते खड्ड्यामध्ये टाकून घेऊया. बघा, इकडे जे खड्डे बनवलं होतं त्यामध्ये आता ते गोटे टाकून घेऊया आणि त्यावर चिकन टाकून घेऊया. तर पाटील धर. पहिलवान टाक, टाक पटापट. चल पहिलवान टाक. हे बघा, तर त्यावर चिकन टाकून घ्यायचं आता. तर चिकनवर परत गोटे टाकून घेऊ आपण. हे बघा, असे चिकन टाकून घ्यायचं त्याच्यावरती. सगळे गोटे टाकून घ्यायचे त्यावर. काढ. परत गोटे टाकून घ्यायचे. लोट लोट ना पाटील. हा. किंवा अशा प्रकारे गोटे टाकून घ्यायचे. असेल का? हे बघा, अशा प्रकारे सगळं चिकन टाकून घ्यायचं आता त्यामध्ये. टाक. हे पाटील हे बघा, आता याचे वाफ दडपून घ्यायची. हे बघा.
इकडे. पानं टाका परत. संपले ना? हे बघ, ह्यावरून असं ताट ठेवून घ्यायचं आहे आणि ते पॅक मातीला. त्याची पूर्ण वाफ अशी दाबून घ्यायची. म्हणजे सर्वसाधारण हे 30 मिनटं, हे 30 मिनटात आपलं हे गोटा चिकन तयार होईल. हे बघ, आपल्याकडे जे असलेले मुलं आपल्याला मदत करताय, त्याची पूर्ण वाफ त्या खड्ड्यामध्ये दाबून घ्यायची. 30 मिनिटांमध्ये ते चिकन आपलं तयार होईल. आता घेऊया कशा प्रकारे चिकन तयार झालं बघूया आपण आता. बरोबर काढून हे बघा सर्व हे ताट बाजूला घे. वाफ निघते ना? गरम आहे ना अजून?
गरम आहे.
हळूच करून वाफ इकडं. भाजलं का? हे बघा कशा प्रकारे गरम अशी वाफ निघते. त्याच्यामध्ये आता आपण जे गोटे ठेवले होते चिकनवरती, ते गोटे काढून घेऊया, चिकन काढून घेऊया. हे बघा, चिकन भाजलेलं आहे, झालं व्यवस्थित. घे पहिलवान पुढे इकडे आहे ना, मसला काढ पाटील. हे बघा, चिकन आपलं त्यामध्ये चांगल्या प्रकारचं भाजलेलं आहे. मग गोटे आपले अजून गरम आहे.
ठेवर वळून कांदा ना. आता हे बघा, सगळे आपण सागाचे पानं ते बनवलं, सगळं वर काढून घेऊ आता आपण. बस बस बस. हे बघा, अशा प्रकारे आपलं गोटा चिकन तयार झालेलं आहे. हे बघा, एक चिकन, हे बघा, हाडाचा पीस घेतो, तुम्हाला दाखवतो कसं तयार झालेलं आहे. हे बघा, अतिशय सुरेख असं चिकन आपलं भाजलं गेलेलं आहे गोट्यामध्ये. आपण आता सर्वांना मिळून त्याची चव दाखवूया, कसं जावं बघूया. आपल्यासोबत आलेले माणसं आहे किंवा मुलं आहे, ते बी आता चिकनचा आस्वाद घेतात, कसं लागलं काय आपण त्याने. कसं लागतंय पाटील?
एकच नंबर.
एक पहिल्यांदा कसं लागतं?
एकच नंबर. एकच नंबर.
हां, ते तोडून दाखव बरं कसं आहे ते. चांगलं भाजलेलं आहे का?
हा.
हां, सुटतं का? हा, हाडापासून चिकन सुटतं ना, म्हणजे एक नंबर झालेलं.
हे बघा, हा. एक नंबर.
हे बघा, अशा प्रकारे गोटा चिकन आपण तयार केलेलं आहे. तर गोटे भाजून आमचं जर रेसिपी आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.